एक मॅटर झाले. मग सर्व लावलेले आहेत, ज्यांना कोणा पाहिजे असतील. नाही भाई, काय ना करीत मी अरे. जय शिवराय पब्लिक, स्वागत आहे आपला पुन्हा एकदा नवीन तडकत्या फडकत्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आपला खूप दिवसानंतर येतोय, कारण की टाईम पण भेटत नाही आणि मी कामाला लागलोय आणि आज माझा कामाचा तिसरा दिवस आहे. तर बघू आज काय काय होणार आहे. तर तिकडं डायमंड वगैरे चिपकवायचे आहेत गणपतींना, पॅचअप वगैरे करायचं आहे. तर बघू आज काय काय काम होतं आहे आणि खूप मजा आहे. लास्टपर्यंत नक्की बघा ब्लॉगमध्ये. आणि ज्याने पण लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केला लवकर करा. आणि आजपासून मी डेली ब्लॉग टाकायचा विचार करतोय, तर तुम्ही कमेंट करून सांगा डेली ब्लॉग टाकू का नको, की आठवड्यातून फक्त दोन तीन ब्लॉग टाकू. तर चला मग जाऊ पटापट आपल्या कामाला आणि मग भेटू तिथं काम करू मस्तपैकी. Let's go. काय आता मी जॉबमध्ये आलो आहे, कामावर एकटाच आहे, कारण की दादा बिदा येतोय अजून घरून. तर दादा बिदा मला सांगली कसा काय करायचा, कसं पॅचअप करायचं, चिपकवायचं, अजून तसं येतं थोडाफार, अजून तर टेक्निकल कसा करायचा कसा नाही, तर बघू त्या मस्तपैकी करू आपण ना. तुम्हाला मी गणपती दाखवतो, डेमो दाखवतो फक्त. चला मग भेटू. तुझी मजा घेते ना का इथं,
काय आणलं तू बोल, काय आणलेलं फक्त मला नाव सांग. काय कोणती फुलं आणलेली जे यायला, कोणती फुलं आणलेली सांग.
सांग लवकर. नाही यो एक आला काय माहिती कुठून.
मोगरा बोगरा चापा.
नाही पण तुम्ही फुला का नेलती? कोण मेलता का शाळेत?
मेला होता काल गुरुपौर्णिमा होता.
कोण होता गुरु?
मी माझं नाव नको घेऊ थांब.
हे बघ, हे गुरु, हे वाटतं गुरु आहे.
माझं नाव घेऊ नको, सांगायचं नाही कोणाला.
कोण होता गुरु? आरबीर टाकून मारता नाही याला.
सिक्रेट सिक्रेट गुरु आहे मी.
हे सिगरेट गुरु आहे का रे? पण तू इथं का बसले? गणपतीची जागा आहे.
तुझं नाव गणेश आहे ना?
हा तू आहेस ना गणपत?
गणपती आला बघ अजून एक.
तू एवढा हसतो का? हा तू एवढा हसतो का मला काय असा का?
क्यों हसती?
कोण भेटले भेटले काय घरा सांग, जरा सांग गाईच याला कोण भेटले आहे का?
मग भेटणार आहे का?
हा ते शालेम बिलेम लवकर येतो, इकडे येऊन बसतो, पोरी बिरी बघतो भाई.
अरे तो धंदा खोटं पोरींचे. खरं धंदा,
कोण शिकवते, कोण शिकवते बघ, हे धंदा खोटं बोलतोय.
खरं धंदा फक्त अभ्यास करा, शिका, मोठं व्हा.
मी काय ऐकलं तू फोन घेणार आहे?
हो मी फोन घेणार आहे
कोणता iPhone?
Samsung.
Samsung new model आला आमच्या इथे सध्या आता, म्हणून हे आपला वालके हरी लकड. ए करण इधर आ, इधर आ, किधर जा रहा है?
वालक्या रे.
कॉलेज कॉलेज चालू आहे.
हाँ ये बॉडी देना मेरे को जरा.
नाही राहू दे असं बॉडी.
अरे असं दे दे ना.
तेरे सिक्स पॅक्स पे सब
माझ्या बॉडी
हा अरे मी काय बोलत होतो, ऐक ना, इकडे ना तू एवढा काला घाबरते रे?
फिदा आहे रे. एवढा का?
ब्लॉग बनवतात
अरे भाऊ, तुमच्याकडे भाई दादा आहेत, आम्ही गरीब
हा ब्लॉग बनवते येशील तू.
दादा
माणसं, तुम्ही मोठी माणसं आहे.
अरे एक मॅटर झाले मग
कुठं
हो.
तो बोलत होता करण भाई मारल बोलते म्हणून बोलते जाऊ दे सोडून देता विषय.
अण्णा वांढरेला मारायचा
मॅटर.
ठाकरेचा माणूस.
आता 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 मॅटर बिटर नाही करत.
का रे बॉडी बॉडी उतरले काय?
आता बाजू बोर्ड आहे ना, नाही बोर्ड आहे ना आता.
आओ माय गॉड, मला वाटलं
हा बोर्ड आहे भाई,
अभ्या हा
जिम सोडली. ओ my गॉड, झाला का प्रोटीन संपलाय
सिरियस घेतला भाईने.
आता आता पोरी बिरीच्या नादी नाही लागायचं जरा.
आता असं नाही झाला का आमचा प्रोटीन संपलाय, नाहीतर आम्ही कधी मॅटर केला असता.
हा
मी आलो गणपती बघायला.
मग तू कोण आहे?
गणपती
एवढा वाडा गणपती स्वतः दर्शन घ्यायला आलाय.
मला वाटलं ना मकारी
हा मकार विकार तुटली तर बजेट कमी आहे.
बजेट कमी, बजेट कमी
नाही बसणार.
अरे फोकस करायला काय प्रॉब्लेम?
हे गणपतीचं डेकोरेशन चालू आहे. हे गोडाऊन भरले, अजून किती बाकी आहेत?
भरपूर बाकी आहे दादा.
आणि मग ते लावायचे अजून डायमंड वगैरे.
त्याला येत ना आता काम खूप आहे तुला कामाला लावतो मी बरोबर का
मग लाव ना, का अशी कंटाळा आला बसून. या ना घे, दोघं बसले ना एकत्र.
तुला आता
नाही, आम्हाला नाही
मना करायचं असतं मी कधीच केलं असतं. नाही पते कधी झालो असतं ना.
चल ना माझा
आण पॅच बीच दे बघा बनवायला.
पॅचच बनवायचे नाही तर बनवेन पोरीचं चित्र पॅच मध्ये, पण तुला भरोसा नाही, मला गॅरंटी कमी वाटतं.
नाही नाही.
विषय गंभीर आहे. तर काय मी आता परत दुकानात आलोय, थोडेफार ते पॅचअप वगैरे केले, चिपकवले. दुकानात आलो जरा ऑइलचं काहीतरी काम आहे. हे पेंट बिंट आणलं ना, आता मस्त ऑइलिंग बिलिंग करू. यांचे इथं भरपूर बुक झालेले आहेत ना, अर्धे गोडाऊनमध्ये आहेत. तर बघू ते पण बनवायचे आहेत, सजवायचे आहेत अजून. फटाफट सजवून आता जाय थोड्या वेळात जेवायला घरी, मग जेवूनच भेटतो तुम्हाला. चला मग. तर गाईज आता मी घरी जाऊन आलो, जेवून बिवून आलो. भूक लागलेली बरं जेवून येतो. कलरचं काम सोडून गेलतो, आधी जेवलो सगळ्यात पहिले. आणि आता मीठ येतं गोडाऊनमधून गम न्यायचं आहे तिकडे. बघते आलं पण न्यायचं तिकडे. बाई कधी येते काय माहिती. चाल लवकर, काय झालंय काय नक्की? जेवण बिवून आला का? फुल का पॅक? हो शटर खोल, ते गम न्यायचंय पटापट गम नेऊ. तिकडंच चला, पिंट्याचा आता घरी गेलाय तिकडं.
चल वरती. कुठला गणपती इथं? इथेच आहे का तुमचा गणपती?
काय मग हो का गरुडा बसलं बघ ना.
कुठे?
आमचा गरुडा.
यो का? यो एक आहे भाई, ऐसा सिस्टम आहे. यो यो कालपासून बरेच दिवस झाले नाईट मारतो याला सदवा. काय ते बाहेर डिस्प्ले लावल्या आता. आई काय पाणी करते. आणि इथं चालू आहे जरा पेंटिंग. आतमध्ये पण लागलेले आहेत अजून, सर्व लावलेले आहेत. ज्यांना कोणा पाहिजे असतील कमेंट करा फक्त, लगेच होम डिलिव्हरी. अजून किती बाकी आहेत दादा पेंटिंग करायची?
पेंटिंग करायचं अजून पन्नास बाकी.
पन्नास करायचे आहेत ना? टार्गेट आहे पन्नास. हां, मी बसतो आता पॅचअप करायला. इथं चालू आहे, मग त्याला करूनच भेटू आता. आता जस्ट मी आला भाई, बसले ना बघ असं एकदम मालक भाई, फ्रेश बिश करायला घेतले का बैलाला.
मग
तर आता आला घरी कामावरून, जेवला बिवलो मस्त. टाइम झाला असा वाकरा आला तरी चालतंय. आपल्याला गणपतीचं काम आहे, चांगला काम आहे, पहिला काम आहे. नाही भाईनी फुल मसाज बिसाज करायला घेतली. ये भाई इथं लाईव्ह स्ट्रीम करते, करा नाही वाटतं आज बारा बारा वाजे लाईव्ह स्ट्रीम करता पैसा झाला काय? काय बोलते, काहीतरी गडबड आहे असतं रे तुम्ही, म्हणजे काय आहे काय नक्की मला समजलं नाही. काय झोप आले वाटतं काहीतरी. जेव्हा जिथून आला तिथून ह्यो पण असते, ह्यो बाई पण असते. बै बैलाने पण मान खाली टाकले म्हणा बघल्या बघल्या.
घाबरतो ना तुला तो.
घाबरतो म्हणजे त्या दिवशी डायरेक्ट शिंग टाकलेले हातात, अजून दुखत्यात. बघू जरा मारा बिराचा नाही ना कराचा लपडा सगळा. रॉकेट नाही भाई, मालकची हाताची सवय लागली आता, आता काय ऐकत नाही भाई. काय विषय मीत मग काम बिमाचा काय हेच काम का बिझनेस काय? कोणाच्या हाताखाली काम नाही करायचा, स्वतःचा बिझनेस करायचा भाई.
स्वतःचा बिझनेस चालू.
शिकायचा असेल तर आता करून शिका, पण कोणीच काम करू नका, नाही सगळी वायाला जाल. मग शेपूट बिपूट कर मस्त की वीरूच्या द्यायचा विचार सरप्राईज एकदम. वीरूला आज भेटले वाटतं काहीतरी, जा पोर बीर आले वाटतं लाईव्ह स्ट्रीम मध्ये.
हा ना बाय.
अरे हे घोडा कुठून घुसला?
काय हसून हसून दमला. हे रॉकेट कसं आहे, मस्त आहेस ना? नाही भाई, काय ना करीत मी. अरे भडकू नको ना भाई, मी काय करतो का तुला? टेन्शन नको घेऊ. बादशाह पण एकदम, फक्त मला मारू नको, नाही काम करतील लागल्यांचा. घालता बिलता का नाही याला मग? बाई भाई मालक पाहिजे तर असा.
आज नव्हतं म्हणलं.
ती म्हणजे भाई हे म्हणजे झाले का रे याला माझ्या पिसल दे. यो भाई भाई यो काय कारण आहे, आर्मी बनल वाटतं. भाईचा आर्मी फिक्स वाटतं आज. फोकस बघ ना भाईचा, विषय गंभीर करून टाकील तो. लाजायला लागला भाई. जाऊ दे. मी भाई खाना बिना टाक ना बैलाला, असंच ठेवते काय?
खाल्ले बैलांनी निघतच खाल्ले.
काय खाल्ला?
चार.
किती?
बहुत.
बहुत काय है क्या? अच्छा चलो ठीक है, चलो रॉकेट बाय बाय बोल एक बार. तो बघ धुमासला.
Bye bye.
काय चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. भाई काय मजा बिजा घेते, शिवी जाते का रे इथं? तर चला मग असंच कंटिन्यू राहत राहा आपल्या ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब नसेल केला लवकर करा, वन केचा टार्गेट आहे, फटाफट करा. अं, बघू डेली ब्लॉग जर बनवायला टाइम भेटेल असं तर डेली पण बनवू. मिनी ब्लॉग पण तसं येतच असतील. थांब रे भाई, देशील लाजवीत. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.